मंडळी, सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे पोलिसांना इंदापूरमधील तावशी गावच्या पोलीस पाटलांचा फोन आला आणि त्यांनी पोलिसांना सांगितलं की आमच्या गावच्या स्मशानभूमीत एक मृतदेह जळत आहे, पण चितेजवळ पडलेल्या लाकडांवर मोठ्या प्रमाणात रक्ताचे डाग आहेत. पोलीस पाटलांकडून ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि घटनास्थळाचा पंचनामा केला. त्यावेळी पोलिसांना स्मशानभूमीतील लोखंडी जाळीवर फक्त पूर्णपणे जळालेली हाडं दिसली. दरम्यान काही अंतरावर रक्ताचे डाग पडलेले दिसले. ते रक्ताचे डाग ताजे असल्यानं हा नैसर्गिक मृत्यू नसून हा खुनाचा प्रकार असल्याचा संशय पोलिसांना आला. त्यामुळं पोलिसांनी तात्काळ त्या प्रकरणाचा तपास सुरू केला. खरं तर त्यावेळी पोलिसांकडे जळालेली हाडं आणि तिथं मिळालेले रक्ताचे डाग याच्या पलीकडे काही धागेदोरा नव्हता, पण पोलिसांनी अतिशय हुशारीनं तपास करून त्या खुनाचा छडा लावला. एखाद्या क्राईम थ्रिलर चित्रपटाला लाजवेल असा चित्तथरारक तपास करून पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली. म्हणजे आरोपींनी हा गुन्हा नेमका केला कसा व कशा पद्धतीनं पोलिसांनी या आरोपींना अटक केली याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. गुन्हेगार शार्प माइंडेड होते, तरी क्राईम केल्यानंतर पुरावे संपूर्णपणे नष्ट करण्याचा प्रयत्न करणाऱ्या गुन्हेगारांना बेड्या ठोकून पुणे पोलिसांनी प्रकरण निकालात काढलं. आता ते कसं थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे आपण आधीच चर्चा केल्याप्रमाणे तावशी गावातील पोलीस पाटलांचा आमच्या गावच्या स्मशानभूमीत एक मृतदेह जळत आहे, पण चितेजवळ पडलेल्या लाकडांवर मोठ्या प्रमाणात रक्ताचे डाग आहेत असा पोलिसांना फोन आल्यानंतर पोलीस ताबडतोब घटनास्थळी पोहोचले. दरम्यान पोलिसांना जाळीवर पूर्णपणे जळालेली हाडं तसंच काही अंतरावर रक्त सांडलेलं दिसून आलं. शिवाय चितेजवळ पडलेल्या लाकडांवरही रक्ताचे डाग दिसत होते. दरम्यान सरणावर फक्त काही हाडं उरली होती, त्यामुळं नेमका प्रकार लक्षात येत नव्हता. मात्र रक्ताचे डाग ताजे असल्यानं तो खुनाचा प्रकार असू शकतो असा संशय पोलिसांना आला. दरम्यान हे प्रकरण गुंतागुंतीचं असल्यानं स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथकही या तपासात सहभागी झाले. या दोन्ही पथकांनी इंदापूर, माळशिरस आणि फलटण तालुक्यात तपास केला, मात्र काही धागेदोरे हाती लागत नव्हते. त्याच दरम्यान लाकडांबाबत माहिती घेताना ती लाकडे फलटण येथील गुणवरे गावातील एका वखारीमधील असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर त्या वखारीत पोलिसांचं पथक पोहोचलं. तिथं तपास केल्यानंतर पोलिसांना आरोपी दादासाहेब हरिहर वय वर्ष तीस आणि विशाल खिलारे वय वर्ष तेवीस हे दोघे अंत्यविधीसाठी लाकडं घेऊन गेल्याची माहिती तपासात मिळाली. त्यानंतर पोलिसांनी त्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी खुनाची कबुली दिली. आरोपींनी पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबानुसार हरिभाऊ धुराजी जगताप वय वर्ष चौऱ्याहत्तर असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव असून जगताप हे नात्यातील एका महिलेकडे वाईट नजरेने बघत असल्याचा आरोपी दादासाहेबाला संशय होता. त्यामुळं त्याने मित्र विशाल याच्याशी संगनमत केलं आणि जगताप यांना पंधरा नोव्हेंबर रोजी माण तालुक्यातील सतोबाची यात्रा इथं जाऊ असं सांगितलं. दरम्यान पंधरा नोव्हेंबरला ते तिघेही गाडीवर माणकडे जात असताना इंदापूर येथील तावशी गावातील स्मशानभूमीजवळ त्यांनी गाडी थांबवली. तिथं जगताप यांच्या डोक्यात दांडकं मारून त्यांनी जगताप यांचा खून केला आणि पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं त्यांनी मृतदेह स्मशानभूमीत जाळून टाकला.
पण तिथं पडलेलं रक्त आणि स्मशानभूमीतील लाकडाला लागलेलं रक्त यामुळं तिथल्या सजन नागरिकांना काहीतरी संशय आला आणि त्यानंतर पोलिसांना याची माहिती कळल्यानंतर पोलिसांनी हुशारीनं तपास केल्यामुळं हा गुन्हा उघडकीस आला. मंडळी, सध्या या दोन्ही आरोपींना अटक करून या संदर्भात पोलिसांची पुढील कारवाई चालू आहे. मंडळी, खुनाचा हा गुन्हा घडला पण त्या संदर्भात पोलिसांच्या हाती कोणताच महत्त्वाचा पुरावा नव्हता. अशातच कोणताही सक्षम पुरावा नसताना फक्त चितेजवळ सापडलेल्या लाकडावरील रक्ताच्या डागावरून हा गुन्हा उघडकीस आणण्यास पुणे ग्रामीण पोलिसांना यश आलं. जर पोलिसांनी हुशारीने या गुन्ह्याचा तपास केला नसता तर कदाचित हे दोन्ही गुन्हेगार कधीच सापडले नसते. असो, पुण्यामध्ये सध्या दररोज गुन्हेगारीच्या घटना वाढतच आहेत. भरमसाठ वाढलेली लोकसंख्या, जमिनीचे गगनाला भिडलेले दर, बेरोजगारी, पोलिसांची अपुरी संख्या, राजकीय हस्तक्षेप आणि इतर सामाजिक समस्या ही सगळी कारणं या वाढत्या गुन्हेगारीला कारणीभूत असल्याचं दिसतंय. या वाढत्या गुन्हेगारीला नागरिकांसोबतच पोलीसही हैराण झालेले आहेत. पण असं असलं तरी कधी कधी पोलीस आपलं काम अतिशय अचूक बजावताना दिसत असतात. शिवाय आपल्या हुशारीनं गुन्हेगारी रोखण्याचा ते सर्वतोपरी प्रयत्न करताना दिसतात. त्यामुळे अशा वेळी आपणही एक सजन नागरिक म्हणून या पोलिसांचे मनापासून आभार व्यक्त केले पाहिजेत. मंडळी, पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुनगे, कुलदीप संकपाळ यांनी या प्रकरणाचा छडा लावला. म्हणजे कोणताही सक्षम पुरावा हातात नसताना सीआयडीला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीनं गुन्ह्याचा तपास करून अतिशय हुशारीनं आरोपींच्या मुसक्या आवळणाऱ्या आपल्या पुणे पोलिसांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.